सत्यम बेटा, या टब मध्ये किती पाणी बसेल रे?
काय सर? सर, माझ्या हिशोबानं 25 लिटर बसन.
अंदाज?
हो, अंदाज.
पण अशांत आपला घाटा होईन अंदाज करत बसलो तर.
हो.
अशांत आपले वावरं जातील आणि वावरं जाऊ द्यायचे नसतील तर बघा आपल्याला याचं कसं काढायचं की या टब मध्ये किती पाणी बसणार आहे. ठीक आहे बेटा, सगळ्यात पहिले मला सांग, ह्यो आकार कोणता आहे?
क्युबॉइड.
क्युबॉइड आकार आहे, बरोबर, म्हणजे इष्टिकाची, बरोबर आहे ना?
हो.
आणि ह्याला डायमेन्शन कोणत्या कोणत्या असतात? लेंथ असते, करेक्ट.
लेंथ, ब्रीथ आणि हाईट.
लेंथ असती, ब्रीड्थ असते आणि हाईट असते.
हाईट.
ठीक आहे, तर सगळ्यात पहिले तू काय कर, मला याची लेंथ, ब्रीड्थ आणि हाईट मोजून दे, मी नोट करतो. ठीक आहे 10,
सर, याची लेंथ आहे 55 centimetre.
correct, very good, 55 centimetre. आता ब्रीड्थ मोजून दाखव.
सर, याची ब्रीथ आहे 43 सेंटीमीटर.
43 सेंटीमीटर नोट करतो मी. ठीक आहे,
सर, याची हाईट आहे 15 सेंटीमीटर.
15 म्हणजे 15. बर, तर सगळ्यात पहिले आपण काय केलं, याची लांबी, रुंदी, उंची मोजून घेतली. आता काढायचं आपल्याला घनफळ म्हणजे काय? व्हॉल्यूम.
Volume.
तर व्हॉल्यूमचा काय फॉर्म्युला आहे?
Length into breadth into height.
अरे वा, मग हे सगळं माहिती आहे ना तुला बाळा, पण काढता येत नाही. असाच प्रॉब्लेम आहे आपल्याला, माहित सगळे, पण आपण अंदाज करतो तरी बी. आता आपण याचं घनफळ काढू. ठीक आहे, चला मी सांगतो कसं काढायचं. हा, आता आपण याच्या किमती टाकून घेऊ. आपली लेंथ किती आहे? 55 सेंटीमीटर, ब्रीड 43 सेंटीमीटर आणि ही आहे 15 सेंटीमीटर. हा जर आपण गुणाकार केला तर तो गुणाकार किती येणार आहे? 35,475. युनिट काय येणार बेटा याचं?
Centimetre.
सेंटीमीटरचा क्यूब. काऊन बर क्यूब? कारण सेंटीमीटर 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 याचं मल्टिप्लिकेशन, आणि व्हॉल्यूम कशामध्ये असतो?
कारण की सर ते
क्यूबमध्ये.
सेंटीमीटर.
पण हे उत्तर झालं का आपलं? नाही, हे फक्त व्हॉल्यूम आला सेंटीमीटरमध्ये.
नाही.
आता थोडंसं हे युनिट लक्षात घे बेटा, हे युनिट नीट ऐक. बघा, 1 सेंटीमीटरचा क्यूब जर आपण केला तर त्याच्यामध्ये 1 मिलीलिटर पाणी बसतं. किती?
1 Millilitre.
1 ml. मग 1000 सेंटीमीटर मध्ये किती बसल?
1000 मिलीलिटर.
1000 मिली. जर एकामध्ये एक तर एकामध्ये एकच बसणार ना मिली. मग काय झालं, 1000 सेंटीमीटर क्यूब म्हणजे 1 लिटर, म्हणजे 1000 सेंटीमीटरचा क्यूब जर केला तर 1 लिटर पाणी बसतं. ठीक आहे, पण आपलं उत्तर काय आलेलं आहे? 35,475 सेंटीमीटरचा क्यूब, म्हणजे याला आपल्याला 1000 न भागावं लागेल, म्हणजे आपल्या लिटरमध्ये उत्तर निघेल.
क्यूब. भागाय बघ.
या टोटल 35,475 ला भागायचं किती ना आपण?
1000.
1000 न जर भागितलं आपण तर आपलं उत्तर काय येणार आहे? 3 घर इथं पॉईंट येईल, 35.475.
75.
काय होईल मग? लिटर. समजलं बेटा?
यस.
आता मग सांग सत्यम, आता कळलं का याच्यामध्ये किती पाणी बसणार आहे?
हो सर.
35 लिटर, अप्रॉक्सिमेटली 35.5 लिटर, थोडंसं कमी जास्त होऊ शकतो.
लिटर.
मग आपण फक्त याचंच माप काढू शकतो का? याचंच पाणी काढू शकतो का? नाही, आपण कोणत्याही मोठ्या टाकीचं माप काढू शकतो.
करू शकतो.
त्याचं आपल्याला काय मोजावं लागेल? लांबी, रुंदी, उंची करून घनफळ काढायचं आणि त्याला लिटरमध्ये कन्वर्ट करायचं. समजलं बेटा?
हो सर.
आता अंदाजे उत्तर द्यायचे नाही.
नाही.
तुम्ही सुद्धा अशा अंदाजे उत्तर न देता स्वतः मोजून पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.